नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 22/9/2025 रोजी मांगणगाव तालुका जिल्हा परभणीच्या वतीने अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. मांगणगाव तालुका परभणी हे गाव टाकळी कुंभकर्ण सर्कलमध्ये येत आहे. मांगणगाव येथे या हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, तूर इत्यादी पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. परंतु शासनाने टाकळी कुंभकर्ण नुकसान भरपाईतून वगळले आहे. यापूर्वी देखील ही दिनांक 21/9/2025 रोजी सायंकाळी 7च्या ते रात्री 11 वाजतापर्यंत विजा, वारा, पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झालेला होता. जिल्हाधिकारी साहेबांनी मांगणगाव तालुका परभणी हे गाव अतिवृष्टी नुकसानीत घ्यावे, अन्यथा आम्ही सर्वच शेतकरी ग्रामस्थ आपल्या कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषण करणार बसणार असे या शेतकऱ्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. सर्व ग्रामस्थ, शेतकरी व मांगणगाव तालुका जिल्हा परभणीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मांगणगावचे सरपंच केशव शिंदे, उद्धव शिंदे, वैभव शिंदे, तुकाराम वरकड, शिवाजी शिंदे आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
सर्कल हे मागच्या याच्यामध्ये अतिवृष्टीच्या याच्यातून वगळण्यात आलेलं आहे. तरी ह्या सर्कलमध्ये इतका पाऊस झाला तरी बी सरकारने याच्यावर न विचार करता हे सर्कल आमचं वगळलेलं आहे. सरकारनं जाणीवपूर्वक केलं किंवा इथल्या म्हणजे शासकीय विभागानं न काही दखल घेतल्यामुळे ह्या सर्कलचं कोणी बी आलं नाही, शासकीय अधिकारी नाही आला, तिथं मोजमाप नाही, त्यामुळे हे वगळलं. आमचं मत आहे की ह्या सर्कलला समाविष्ट करून जी काय अतिवृष्टीचं इतकं नुकसान झालेलं आहे, प्रत्यक्षात वाटल्यास पाहणी करायला येणे आणि शेतकऱ्याचा अवनात नुकसान झालेलं आहे. रात्री बेरात्री ढोरं वासरं जे कोणी, तर याचं दखल घेऊन सरकारने आमचं समाविष्ट करून घ्यावं.
अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमधून मांगणगाव आणि टाकळी कुंभकर्ण हे सरकार वगळण्यात आलेलं आहे. तर आमचा प्रशासनाला एकच प्रश्न आहे की आमच्या मंडळावर पाऊस पडला नाही का? का आम्ही आमच्या शेतामध्ये ताडपत्रे हातरल्या होत्या का? आमचं मंडळ कशामुळे सोडून देण्यात आलेलं आहे? हा आमचा प्रशासनाला सवाल आहे. आणि सरसकट सगळ्यांचे पंचनामे करून संपूर्ण शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी, ही आमची प्रशासनाला विनंती आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.